मला फुलं लय भारी आले रे. नाही लय भारी काम झालं बरं का. आज आहे ना जाऊ मरू महादेवाला फुलं तरी वाहतो एक दोन तीन.
हो काय करू राहिले?
हम्म. फुलं तोडितो ना.
एका दोन लावा ना.
कुठं तूच लावतो हाताना.
कुठं लावित राहते अहो फुलं?
आता मला माहित आहे का बायांचे डोके कुठे राहते.
हा
मी देवासाठीच तोडले.
माणसांचे डोके कुठं राहते गुडघे?
नाही नाही देवासाठी तोडले. महादेवाला फुलं हार करून दे मला, फुलं घालायचे देवाला.
ते देव राहू द्या नंतर, पहिले मी सांगा कशी दिसते.
मग तू ही साडी का घेतली होती?
हम्म. ती मा बापाने का याला दिली ती धोंड्याला तवाची.
हं त्याला वर लाख नाही काही नाही, तशीच घालून आली.
मग ते कधी तुम्ही जाऊनच देती नाही गावात.
काही कामच नाही. हम्म
एखादं फुल घाला ना डोक्यात, का लाज वाटती नका.
दर मोठंच घाल. मी काय म्हणतो आता मी मला एवढं वाहून दे हार, मी देवाला जाऊन येतो.
हा नको नको,
अरे गायची डेपई संपली ती काढून घेऊन येतो.
तुम्ही वावा आणि मला पैसे द्या, मला जायचंय माहेरी.
काय का आला कुठं? हम्म इड लोकांच्या बाया शेतीमध्ये काम करू राहिले. हा सगळे सोयाबीनीच पार वाळून गेली तरी तू सोंगायला जाईना अजून. पाय बरं ते माणसं तिकडे किती बसले काम करू राहिले दनादन दिसते ना.
किती दिवस झाले मी माहेरी नाही गेले.
काय काम आहे तुझ्या बापाच्या दारात?
काय काय म्हणजे आता जवळजवळ दीड वर्ष होत आलंय.
अरे इड काय कमी पडलं तुला?
कम पडलं म्हणजे मला माझ्या बापाची आठवण येते. एकुलता एक बाप आहे मला, काय दोन दोन बाप आहे काय?
आम्ही कुठं म्हणलं दोन दोन आहे? हा
तुमच्या ह्याने केले दोन, मग मला बी दोन आहे का एकच आहे?
माझ्या आईचं नको काढू. हा
मग तुम्ही माझ्या बापाचं नका काढू. मला जायचंय म्हणजे जायचंय, पैसे द्या,
नाही पैसे नाही
पैसे द्या.
सध्या, पैसे नाही.
ते सध्या बाजूला ठेवा, पैसे द्या.
अरे लय कामाचे दिवस हारचे.
अहो द्या ना, ती बस निघून जाईल.
जाऊन दे गेली तर पैसे नाही.
मला जायचंय, मला बा मला बाकीचं नाही माहिती, मला जायचंय आता.
नाही म्हणे
लय दिवस झाले, मला लय खत वाटू राहील माझ्या दादाची.
ऐक जाऊ नको,
मी जाईल,
कामाला जाय घरी, वावरात काम पडले,
मी रिकामी नाही कामाला जायला गेले एवढे एक दीड वर्ष. मला सांगू नका, मला पैसे द्या पटकन.
पैसे नाही आज. कोणी कोणी आणायचे?
कुणी कुणा बरं तुमचे नका देऊ, माझे द्या. मी इतके दिवस कामाला गेले ना ते पैसे द्या.
अरे झाडाचे तोडायचे काय पैसे?
अहो माझे द्या ना कामाचे, तुमचे नका देऊ.
तो एखाद असले मी ते एक जणाला दिले ग उसनी.
उसने दिले म्हणजे मला विचारून दिले का? मा कष्टाचे पैसे त्याला दिले, मग मला पैसे द्या.
दाऊ काय राहिली
कुठून बी कुठा बी काही तुमची काशी करा, मला पैसे द्या, नाही तर मी नाही इथं लिंबाला फाशी गेला आता.
नाही पैसा आजच. एवढ्या पोत नको जाऊ.
मग द्या पैसे, पैसे द्या लगेच द्या.
अय सण आलाय, हा दिल तुला पैसे लगे.
देणार इकडे मा बापाला फोन लावू.
थांब ना, सोयाबीन बिबीन काढल्यावर देतो ना.
ती सोयाबीन गेली खाट्यात, मला नाही माहिती.
ते बाई तर लय बिघडली.
हॅलो दादा, दादा मला तुमच्याकडे यायचंय. का बरं? अहो आता दीड वर्ष होत आलंय ना, बाबा येत बी- येऊन बी देत नाही आणि धड माझ्या कामाचे पैसे बी देत नाही. अं, <laughs> मला नका सांगू, तुम्ही या मग. काय झालं लय काय झालं दादा? नाही लगेच या इथं या. अहो मा इथं जेवण करा ना, तुम्हाला का उपाशी पाठवणार आहे का मी? लवकर या. हा लवकर या. थांबा तुम्ही आता, थांबा तुम्ही आता, येऊ राहिला मा बाप.
काय झालं? काय का आला मा बोखांडी बसाया.
नाही सोयाबीन सोंगायला.
हा सोयाबीन चोंगाय बोलव बुवा,
अहो काय तुमची तर मजाच आहे.
भले हप्ता बसतो तो मी तो बापाला कटलणार नाही,
पाहू ना आता कोण सोयाबीन सोंगित आणि कोण कोण कटाळ करीत.
पण तो बापाला एक सांग, येताना थोडेसे दाणे आणा.
अहो मग बापाने काय तुमचं काय उक्त घेतलं काय?
हा अरे उगता नाही इडक चिमणी कोकून गेली तर घरात खायला दाणे नाही, तू म्हणती बापाला बोलते तिकून आणायला
अहो साऱ्या दुनियाचे तुम्ही लोक बरं झालं तुमच्या ह्याने तुम्हाला सोडून दिलं वायली.
आम्हा आम्हाला बी कधी समजत
मग भिकारी नाही तर काय चिमणीला टाकायला दाणे नाही तुम्हाला घरामध्ये खायला आणि चालले मला पोसायला.
काम करायचे मळ्यात एवढी
हा का अहो काम करता करता कशी होते मी, कशी झाले? हा
अजून आळईवाणी जोर ना. हा मळ्यात जाय तिकडे एवढा मेकअप बिकअप करून चालली मळ्यामध्ये.
मी जातच नाही, मी जातच नाही. काय करायचं करून घ्या वाटुळ.
हा नाही जात, बसली गोष्टून तुला जाऊनच देणार नाही, ही मी पैन देतो तुला.
मा बापाला मी इथून जाऊनच दाखवील आणि तुमच्या हाल होऊनच देईल.
तो बापाला सुद्धा इड बाईला सारखा राबील,
तुम्हा पाहू ना आता बैला ना येऊ द्या मा बापाला, तुम्हाला नाही भाकरी वाचून मारलं तर काय आता सांगते तुम्हाला.
येऊ दे तो बापाला.
मग कोण भाकरी खाऊ घालतं ना ते पाहते मी. तवा तवा हिंडायचं दहा रुपयात
हे बाय बडबड करू नको बका, मस्त वाट वाट करू नको, मध्ये मध्ये बोलू नको.
नाही तर
मी आता घरात जातो आणि थोडे ते ये मालवा तो देवाला.
वा तेवढंच आता तुम्हाला दुसरं काय येणार आहे?
आईला लय बोलत रे,
मी नाही त्यातला लावकडी आतल्या अशीच गते.
आला बुकती.
तुम्हीच बुका त्या कुत्र्यावानी उळ्या त्या पिसाळीलवानी
आईला काय नशिबात पडलं हे स्वांग,
करंट
जाऊ दे मर्दे.
सडेल वांग्यापेक्षा ते आळ्या राहतात ना त्यातल्या, त्या तरी बऱ्या.
तुला सांगितलं ना बडबड कर नको,
निघा, तुम्ही पैसे देत नाही ना तुम्हाला दाखवतेच मी.
भेटले तुला पैसे.
तुमच्या उरावच बसते, थांबा मी. मग पैसे नका देऊ मग सांगते मी. माझ्या दादाला येऊ द्या, तुमचा कुट्ट्या भातच करायला येते.
आजच्या सुई द्वारा कुठे?
मला काय माहिती
अरे कुठं तू येले
तुमच्या काय फुटले काय डोळे मान्य पाहिला
आता? मी मी काय तो आणि सुया वावितो का?
मग करायचं ना, मग कोणी धरून ठेवलंय
मग सांग ना का ठेवले
तिला पहा ना मान्यवर फुटेल डोळ्याचं.
मालनी हो कोणत्या डबड्यात आहे?
अहो मा दोन डोळे देऊ का काढून आता पाहिला?
पण डबडा तर सांगशील ना.
डाबड्यात नाही राहत, वरच्या वर राहत, मान्यवर एवढं तर भान आहे ना.
मान्य आहे ना? बर बर.
सगळे पोरं वावरात गेले काय काय माहिती. घरी तर काय काय ग बसले?
एवढं लवकर आले दादा?
हा मग आता गाडी भेटली, मग इकडे गावात उतरलो, म्हणलं चला.
बरं झालं आले.
पाहू ना कुठे गेले?
गेले घरात बुरकावले का वच.
घरात काय करते घरात?
तुम्हाला मी आठवण नाही आली का दादा एक दीड वर्ष?
अगं गंज आठवण आली, पण आता आता म्हटलं कामधंदे चालू असेल तुमचे, आता सारखं सारखं जायचं भेटायला किंवा तुला घेऊन यायचं.
अहो कसे भोपळ्यावानी होते, काकडीवानी होत चालले मी आता पार.
हा ना, तू काही खात पित नाही का काय?
अहो काम करायचे यांचे, मला पैसे द्यायचे नाही.
नाही
यांना घरात खायला धान्य सुद्धा नाही, एवढे पैसे कमवून उपयोग नाही, लोकायला वाटितो तिकडं.
हा का?
मला म्हणतो दा बापाला आता इकडं मी आठ दिवस सोयाबीन सोंगायला ठेवणार आहे. कवाच ते चाललंय,
मग ते तुम्हाला ना गडबीड आहे काय ते?
कवाच ते चाललंय रामायण महाभारत.
उलट पोर दिली म्हणा येस भाग्य म्हण.
कुत्र्यावानी तोंडाचा कुठला.
हा नाही नाही पोर दिली हेच भाग्य म्हण म्हणा, ते काला काम करते?
पैसे सुद्धा द्याय ना, मी स्वतः कमी पैसे सुद्धा मला देऊ नाही राहिला.
हा ना.
तिकडे दारू उडवले.
अय, सुई कुठं ठेवली? सुई गावसा ना.
अहो फेकायला ती सुई घाला ना चुलीमध्ये.
राम राम मामा.
राम राम राम.
कवाशी यानं केलं आता तुम्ही?
आता झालं पाच मिनटं. हो. हम्म.
मग मी काय आणतो, काल आले?
काय काय नाही आलं पुरीला भेटायला.
हा तेच बा.
आता दोन एक वर दीड एक वर्ष झाले त्याचं पोरं भेटले नाही.
हा हा.
म्हटलं चला आता यांचे काही कामं चालू असतील, काल आपण हे सारखं सारखं जायचं बरं का नाही?
अहो मामा, सोयाबीन पाना लोक सोयाबीन सोंगू राहिले, मग आमची वाळून चालली.
हां नाही आले सोयाबीन सांगायला झाले आता. हम्म.
या असे मेकअप करायचे फक्त, चाळे घरामध्ये करायचे, वावरत नाही पाहायचं काही.
अहो उक्ते देऊन टाकायची, तुमच्या काही कोण आहे करायला? एकटी बाई माणूस काय करेल?
उगते द्यायला मग पैसे द्या.
अहो काय वागायचं तुम्ही असं आहे ना, मला येच नाही पडलं तुमचं.
मग कामाचे पैसे द्या, द्या मग कामाचे पैसे.
हा?
मामा सध्या माग पैसे नाही.
कुठे गेले?
अहो कसं आहे
अहो एवढे दीड वर्ष माय तीन तीन को तीन लाख रुपये आले असेल कामाचे माय पैसे एवढे. दिवस एक दिवस घरी नाही मी.
मामा हिचे जरी तीन लाख आले असतील, ही काय खायला कुठे गेलती का किराणा?
मग घरात धान्य का बरं नाही, किराणा का बरं नाही, तेल नाही, मीठ नाही, का बरं नाही मग?
मामा मामा तुम्हाला खरं बोलू का, हिला एक कट्टाभर साखर लागती महिन्याला.
मग ती मग ती एकटीच खाते का?
ती नाही खात, आम्ही खातो.
मग
कट्टाभर साखर, एक डबा तेलाचा. तुम्हाला सांगतो बाकीचं चहा पाणी येते ते पावडर वगैरे सगळं आणतो.
चाट आहे सगळ्या घरात. तुम्ही जाऊन पाहाल ना, तुम्हाला एक भांड नाही, भांडे सुद्धा विकून खाल्ले माणसाने. आता काय सांगू?
काय बाई मी काही तुमचं ते ऐकायला नाही आलं. तुमचा परपंच तुम्हाला तुम्ही ते करशाल, मला वाईट ना करू. तुमचं चालू द्या नवरा बायकोचं कवर आहे पण.
हा ना,
मामा तुम्ही मला फक्त हे टिपट द्यायला लागणार.
हां
काय दिलं तुम्ही?
मग तुम्ही मला पाणी साठवायला काहीच नाही.
हा हा हा.
तुम्ही काय म्हणा पाणी साठवायला काहीच नाही मग दिलं तुम्हाला मग पाणी.
इकडे या, इकडे बसून बोलू.
हां पाणी साठवायला दिलं ते मग ते पा तुमच्याकडे ते ऐपत नव्हती घ्यायची.
तवा होती, पण मग नंतर ते गॅस गुस सगळं घेतलं ना मी.
मग मग आता घेतलं मग तुमच्याच परपंचाला घेतलं का मला दिलं तुम्ही?
मा पैशाने गेल ते. अहो मा भाड खाता खाता दिवस चालले त्यांचे.
म्हणजे काहीच करते नाही का?
अहो कुठं काय इकडे तिकडे मुतार दिवस उगला का बाबाला पहिले लागती.
काय वास सांगा बरं. या का आता टाय या का आता टाळी वाजवते का?
मी लोकांच्या वावरात जायचं.
वाजून दाखव बरं मला.
ए मामा तुम्ही काय होत तिचीच बाजू जाते कायम कायम. हा मग आम्ही कोणतं सोयीचं नाही.
अहो आपण सोयवर वागा ना.
अहो दादा म्हणजे मी दीड दीड वर्ष झाले या माणूस मला माहेर येऊ देत नाही, घरातच मा इथंच कर इथंच मर.
का हो, तुम्ही घेऊन आले असते काय झालं असतं भेटायला घेऊन?
हा
घेऊन यायला? अहो त्याची ऐपत का घेऊन यायची?
हा
मामा मी येतो हिला घेऊन.
हा
तुम्ही
मला मला राहायचं नाही इथं आता दादा, मला तिकडे यायचंय. उठलं का कामाला जायचं, संध्याकाळ आलं का यांचा खाणं पिणं, यांच्या आईचे डबे न डुबे पोचवायचे. मी जायचं खाला व तिकडं वरती मळ्यामध्ये डबे घेऊन. मी काय यांचं उक्त घेतलं का? मी उक्त घेतलं का?
का हो तुम्हाला डबे येणं साहेब करून दिले तुम्हाला मळ्यात पोच करून जात येत नाही का?
मा एवढा अटकला का?
मग
म्हणजे
सुनबाई काला केली ती नाही बी. हा
मग मग तुमच्या आईला तुम्ही तर नीट घाला ना.
नीट बोला नीट.
मग आता काय चुकलं मावाला सांगा.
हा
मग तुमच्या आईला ती बरोबर डबे बनवून देते, मग तुमचं काम नाही का नेऊन घालायचं?
ते बी मी रात्रीच्या नऊ नऊ वाजायला जाते.
एकट्या पुरीला पाठवते ना हो.
हा अहो मुत्ताड पिऊन पडत राहता घरात, त्याला सुद्धा बी राहत नाही.
मग तिला काय बियाव कोण खाणार आहे तिकडं?
काही नको तुम्ही नको ते जाऊ डबे घाबरू नको.
मला राहायचं रे दादा, मी कटाळले आता इडं, नाही तर मी ना खरंच काहीतरी करून बसल.
हा
मामा तुम्हाला तिला न्यायचंय का लगेच?
आणि मग लगेच नाही वाटलं सर.
तुम्ही आठवडाभर इडं थांबा, माझी तेवढी सोयाबीन काढून द्या आणि मग तिला घेऊन जा, मी येतो आठवडाभर.
का आला? म्हणजे मी तुमच्या साहेब सांगू का?
हा
म्हणजे मी तुमचा काय गडीबिडी आहे काय?
गडीबिडी नाही म्हणत, करा मदत तुमच्या पुरीसाठी,
मग अरे
अहो दादा त्याला माझी नाही पुरली, तुमची काय पुरणार रे?
हम्म जावाई
करा करा.
या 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 या.
जावाई बापू जरा तुम्ही माणसं लावून करून घ्या जरा.
हम्म.
मी कसं माणसं लावून करून घेतोय?
अहो त्याची चिरू द्या ना जा दादा जराशी.
हा
काय जरी ते हा हा पाहिलं का मामा तुमच्या पुढे एवढा?
आता जर वरडल्या ना भनक्यान वाजून देईन.
अहो बरोबर, मग नवरा बायको तुम्ही, तुम्हाला पटायला पाहिजे. हा
मामा तुम्ही आमच्यात पडू नका. तुम्हाला एक माहिती आहे का?
का बरं पडू नका, का बरं पडू नका? पोर द्यायले त्यांनी, तो पडणारच. त्याचा काजाचा तुकडा द्यायले त्यांनी, का असं उक्त नाही घेतलं तो कोणाचा तुमच्याकडे काढून द्यायला.
मग मला
म्हणा मध्ये पडू नका.
अहो दीड वर्ष झाले त्याची पोर माहेर येईल नाही, तुम्हाला काहीच वाटत नाही का हो?
हा मामा इड तिला काय कमी पडलं? बारी बारी साड्या घेतोय तिला. हा
अहो गंज कमी नाही पडलं पण शेवटी
ही ही तुमची साडी दादा आठवता ना धोंड्याची? चिंदूक नाही आठवत मला, साधा दहा रुपयाचा रुमाल नाही आठवत ना आम्हाला कपडे घेईल.
का हो?
काय चावला त्या मामा?
हे काहीच खरं नाही तुमचं राव.
हा? हिला न्यायचं नाही.
का
हम्म.
मी ती कशी जाती पाहतो. मी म- मध्ये कोंडून ठेवील घरात आणि बाहेरून कुलूप लावून घेईल.
अहो या याचा विचार करा, लग्न लावल्या पण पोर इकडे आणि मग कमीत कमी बापाला भेटायला तर पाठवायचं ना काही रात्रभर कवाय ना.
हा हा आता आलाय ना बाप भेटतोय तिला.
हा का बरं मग तिला काही विसरायचं नको एखाद दिवस.
दादा मी कटाली इड, मला राहायचं नाही. आम्ही आता सांगू राहिले काय मला याच्याकडून काय याच्या इकडे घ्यायसारखं काय नाही.
काय कर तयार कर चाल.
आखे भांडे कुंडे विकून खाल्ले पार.
हा का?
हा
हो मी भांडे ओपले, हिना माझ्या आईचं आंघोळीचं पातील होतं भांगारवाल्याला दिलं.
आणि तिनं काला दिलं काला दिलं
हा
जर घरात खायलाच नाही काही, रोज पाण्यावर दिवस काढायला लागले, मग करू काय मी?
मग ते काय करील? नाही
हिलाही सांगा तक तक करू नको आणि एक हप्ताभर थांबावं.
हप्ताभर थांब, मग काय करायचं?
मी एवढे कामधाम आवरून घेतो.
हा
ती कसं आहे आता गाडीचं चाक दोन राहते.
हा
हा एक गाडीचं चाक जर या अंग त्या अंग डुलाय लागलं ते असं चालेल का परपंच?
हा नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे ना.
मग खरं आहे का नाही?
नाही बरोबर,
मग आणि तुम्ही खुशाल म्हणता लगेच आवरण लगेच चाल. मामा हे तुम्हाला तुमच्या बुद्धीला पटत का?
वाडा अजून वाडा. अहो तुमच्या डाच्यात काय घातलं होतं?
महाबुद्धीला नाही पटत, बरोबर आहे.
का मा संसाराचं वाटोळ नाही होणार? ती लई चांगली पोरगी भेटली मला, नशीब माझं चांगलं.
काय
आणि मग आता हे कसं कळालं तुम्हाला? पहा बरं.
मग
काय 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 प्रत्येकदा म्हणा, प्रत्येकदा म्हणा, ऐकायला आलं मला, प्रत्येकदा म्हणा ना.
अरे नशीब मा चांगलं, चांगली भेटली पोरगी.
हम्म.
आज सूर्य इकून उगाला का इकून उगाला दादा?
तुम्ही आजपर्यंत काय केलं सांगा बरं.
काय केलं आता तुम्हाला खोटं वाटेल मामा, मी जरी दारू पेलो पण हिच्या नावची पॉलिसी काढली, माया नावची काढली, हिला पंचवीस लाखाचा फ्लॅट घेऊन दिलाय.
हा सांगा बरं तुम्ही काय केलं. हां बरं बोल. बरं
हा म्हणजे दारूच्या सोपा नाही, दारू पिऊन कमावलं त्यांना, गमावलं नाही.
म्हणजे
पाय गे पाहुणा पाय.
ही मग ही जरी पैसे अं, कामाचे आणती ना, हिच्या जीवावर परपंच घरातला चालवतो.
माहीर आहेत ऐका
हां
मी फ्लॅट घेऊन दिला. मा काय राहिलं मामा आता, माझी वाचा झाला खुळखुळा.
हां बरोबर.
पण मी जर उद्या गेलो तर हिच्याच नाव होणार आहे ना सगळं.
ए बरोबर आहे ना, पाहुण्याच काय चुकलं गे
मग
मग मला खरं तेवढं मारायचं का, एवढं टॉर्चर करायचं का? तुमचं काय म्हणणं, मी मरून जाऊ का?
का हो मग तुम्ही एव- एवढी इच्छा का मग म्हणून पुरी मारित्या का? हा
मामा हिचं तोंड आहे ना देणार नाही.
अरे
नाही ध्यान नाही माझं तोंड.
तुम्ही ना मामा समजून सांगा बा.
ए पुरी थोडं तोंडाला आहे ना आळा घाली जा जरासा.
हा
हा समजत नाही तुला काही?
ती ती तुमच्या का जरी आली तर तरी बडबड बडबड.
कोणत्याही पुरीला काय ना सासूलाच ना पुरीला माहेरची आठवण येतच राहती.
हम्म. हा येणारच, आई बापांची आठवण येणारच.
लावायची चार दोन दिवस.
अहो मी काय म्हणतो मामा, ऐका माझं थोडक्यात आता ऐका.
हा हा बोला. हं, हं,
हे बा आता तुम्ही ना एक आठवडाभर राहून द्या तिला, मी सगळं कामधाम हे आवरून घेतो आणि मी सुद्धा तिला तिला स्वतःला घेऊन येतो.
हं.
आणि तुमच्या तिथं मी भले पंधरा एक दिवस तीन मी राहील, मा व्यायाम होईल.
बरं चालेल तसं काय. हे पुरी मी काय म्हणतो, जा द्या पाहुणा म्हणतोय ना, हाय थोडंफार तेवढं कामं करून घ्या आणि या चार पाच दिवसानं.
हम्म.
हा बरं का? जाऊ दे अगं, ते थेंब पाण्याचं लगर लागू जाईल तुमचे काम.
मग मामा शेती एकदाची
हा जाऊ दे, मग आता काय कर आता?
माझ्यावरच उड्या मारा सगळे.
तो म्हणतोय कमावले सगळं, मग आता काय पाहिजे तुला? हा
हिना समजून उमजून घ्यायला पाहिजे मामा.
बरं बरं चालेल. जावाई हानमार कर जाऊ नका आणि बा काम आवरले का अं, घेऊन या तिला.
हं? नाही नाही हा आणतो.
हा
चाल ग मामाला चहा ठेव चाल.
आठ पंधरा दिवस चला.
तुम्ही ठेवला तर लय बरं होईल, कारण लाडका जावई ना.
अगे तू तू काय पुरी पाहुण्या माणसाला तुझी चाल वय वय पुढं चाल चाल पुरी चाल,
तू तू आता तो बाप इडव आलाय, तो आजचा चहा पिल ना तो. हा नाही नाही
तुमच्या हाताचं अमृत होत.
मला टाइम होईल जायला, चाल मला टाइम होईल, चला चला चला.
मी ठेव चहा मामा. चल.
तुम्ही बरं वरातीवरच आली होती.